सर्वांना नमस्कार. फक्त पाणी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. मित्रांनो, आपल्या दोन मशीनद्वारे जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मच्छिंद्र चिंचोली तालुका घनसावंगी जिल्हा जालना या शाळेमध्ये दिलेल्या पॉईंटला 3 इंचपेक्षा जास्त पाणी मिळाले. आपण दोन मशीनद्वारे पाणी बघितलं मित्रांनो, जमीन स्कॅन देखील केली आणि स्कॅन केल्यानंतर आपल्या लक्षात आलं की इथे पॉईंट नंबर 2वर प्रत्यक्षात पाणी आहे आणि या 2वर त्यांनी बोरवेल घेतल्याच्या नंतर पाणी कसं लागलं बघा. हे बघा लागलेलं पाणी. जिल्हा परिषद जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मच्छिंद्रनाथ चिंचोली तालुका घनसावंगी जिल्हा जालना या शाळेत मित्रांनो घेतलेला हा पॉईंट आहे आणि या पॉईंटला खूप छान पाणी लागलं. अगदी थोडं जागा होती तेवढ्या जागेमध्ये मशीनद्वारे पाणी शोधून दिलेला आपण हा पॉईंट आहे. पुन्हा लवकरच भेटूया. धन्यवाद.